नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अंतराळ तंत्रज्ञानाचा दैनंदिन प्रशासनात वापर करण्यासंदर्भातील राष्ट्रीय परिषद आजपासून नवी दिल्लीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्गदर्शन करणार. प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची आज शेवटची तारीख. यूएस ओपन टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत उपांत्यपूर्व फेरीत विल्यम्स भगिनींची लढत. आणि आंध्र प्रदेशात मुसळधार पावसाचे एकोणीस बळी. पाहूया सविस्तर वृत्त. अंतराळ तंत्रज्ञानाचा वापर दैनंदिन प्रशासनात करण्यासंदर्भात नवी दिल्ली इथं आजपासून राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी विविध मंत्रालय आणि राज्य सरकारांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. अंतराळ तंत्रज्ञानाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी वापर, या क्षेत्रातल्या संशोधनामध्ये परस्पर सहकार्यावर भर आणि आवश्यक असलेल्या सुधारणा या मुद्द्यांवर या एकदिवसीय परिषदेमध्ये चर्चा होणार आहे. देशभरातून सुमारे पंधराशे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. अंतराळ तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरासंदर्भात केंद्रीय मंत्रालय आणि विभाग संयुक्त कृती योजनांचं सादरीकरण करणार आहेत. कृषी, ऊर्जा आणि पर्यावरण, पायाभूत सुविधांचं नियोजन, जलसंपदा, हवामान आणि आपत्ती व्यवस्थापन, आरोग्य आणि शिक्षण या विषयांवर नऊ संकल्पना सत्रांचं या परिषदेत आयोजन करण्यात आलं आहे. भारताचं जी सॅट सहा अत्याधुनिक दळणवळण उपग्रह त्याच्या निर्धारित कक्षेतल्या स्थानावर स्थिर करण्यात इस्रोला यश आलं आहे. या उपग्रहाला योग्य स्थानावर नेण्यासाठी एकूण चार वेळा कक्षा सुधारणा क्रियांचा अवलंब करण्यात आला. देशी बनावटीचं क्रायोजेनिक इंजिन असलेल्या उपग्रहाचं गेल्या महिन्यात सत्तावीस तारखेला प्रक्षेपण करण्यात आलं होतं. केंद्र सरकारनं घोषणा केलेल्या वन रँक वन पेन्शन अर्थात समान श्रेणी समान निवृत्ती वेतन योजनेसंदर्भात पंतप्रधानांनी स्वेच्छानिवृत्तीसंदर्भात केलेल्या घोषणेनंतर माजी सैनिकांनी उपोषण मागे घेतलं. तरी या संदर्भातले इतर मुद्दे मार्गी लागेपर्यंत आंदोलन चालूच ठेवणार असल्याचं माजी सैनिकांच्या संघटनेचे प्रमुख निवृत्त मेजर जनरल सतबीर सिंह यांनी सांगितलं. काल नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. या योजनेत ज्या काही त्रुटी राहिल्या आहेत त्या दूर करण्यासाठी एक आयोग स्थापन करण्याचा प्रस्ताव असल्याचं पंतप्रधानांनी काल सांगितलं.
बिहारमधल्या महाआघाडीमधून समाजवादी पक्ष बाहेर पडण्यासाठी भाजपा जबाबदार नसल्याचं ज्येष्ठ भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे. भाजपनं यासाठी समाजवादी पक्षावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बिहारमधली महाआघाडी म्हणजे बुडणारी नौका असल्याची टीकाही त्यांनी केली. लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांच्या महाआघाडीला रविशंकर प्रसाद यांनी संधीसाधूपणा आणि भ्रष्टाचार संरक्षणाचं व्यासपीठ म्हटलं आहे. या राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. टंचाईग्रस्त भागातील शेतकऱ्यांची सर्व कर्जवसुली थांबवण्यात येईल, तसंच वीज देयकं स्थगित करण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट तालुक्यातल्या कुरनूर धरणाची पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांशी संवाद साधताना ते काल बोलत होते. शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे देण्याबरोबरच थेट मदतही केली जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. राज्यात टंचाई निवारणाच्या तातडीच्या उपाययोजना करण्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही याचा पुनरुच्चार करत मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केलं.
दुष्काळाची परिस्थिती पाहता पाणी, चारा आणि हाताला काम या तीन गोष्टींचं नियोजन तातडीनं केलं पाहिजे. आणि म्हणून पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आपण सूचना केल्या आणि त्या माध्यमातून अतिशय मायक्रो प्लॅनिंग, कुठल्या गावामध्ये पाणी उपलब्ध आहे, कुठले स्रोत आहेत, ते स्रोत कधी असतील, किती दिवस चालू शकतात, ते स्रोत असले तर कुठलं पाणी येऊ शकेल, अशा प्रकारचं संपूर्ण आपण त्या ठिकाणी त्याचा आराखडा तयार केला आणि निधी देखील त्याकरता आपण.
सोलापूर जिल्ह्यातील एकरूप सिंचन योजनेबाबतच्या अडचणी दूर करून सुधारित प्रशासकीय मंजुरी देण्याबाबत लक्ष घातलं जाईल असं आश्वासनही देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून सुमारे साडेचार टीएमसी इतकं पाणी नदीद्वारे देण्यात येतं. यापुढे एनटीपीसीच्या समांतर जलवाहिन्यांच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सोलापुरातल्या दुष्काळी भागाची पाहणी केल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. सोलापूर शहराला चाळीस दिवसांसाठी अर्धा टीएमसी पाणी लागतं, मात्र त्याकरता उजनी धरणातून पाच टीएमसी पाणी सोडलं जातं, त्यामुळे साडेचार टीएमसी पाण्याचा अपव्यय होतो. हे टाळण्यासाठी हा निर्णय घेतल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. गरिबी, अनारोग्य, संपत्तीचं असमान वितरण, निरक्षरता अशा विविध समस्या जगात सर्वत्र भागात आहेत. शून्य टक्के गरिबीचं लक्ष्य अशक्य नाही. सध्या अस्तित्वात असलेली बँकिंग व्यवस्था ही विशेष करून श्रीमंतांसाठीच कार्य करते. गरिबी निर्मूलनाचं उद्दिष्ट साध्य करायचं असल्यास गरिबांसाठी स्वतंत्र बँका स्थापन करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन बांगलादेशातील ग्रामीण बँकेचे प्रणेते आणि दोन हजार सहा सालातील शांतता नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांनी काल मुंबई इथं केलं.
राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गरिबी निर्मूलनासाठी बांगलादेशात राबवण्यात आलेल्या विविध प्रयोगांची यावेळी मोहम्मद युनुस यांनी माहिती दिली. यात विशेष करून त्यांनी राबवलेल्या ग्रामीण बँकेचा प्रयोग, सूक्ष्म पतपुरवठा, बचत गटांची चळवळ, सामाजिक उद्योग अशा विविध उपक्रमांबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं. बांगलादेशात मोहम्मद युनुस यांनी गरिबांना दया किंवा सहानुभूती दाखवण्याऐवजी त्यांना संधी उपलब्ध करून दिली. यातून गरिबांचं आणि महिलांचं मोठ्या प्रमाणात सक्षमीकरण झालं. महाराष्ट्रातही शेवटच्या माणसाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी या प्रयोगाचा अवलंब करण्यात येईल. राज्यातील सेल्फ हेल्प ग्रुपना सुपर हॅपीनेस ग्रुप बनवण्यासाठी राज्य शासनामार्फत व्यापक प्रयत्न करण्यात येतील, असं मुनगंटीवार यावेळी म्हणाले. यंदाच्या दुष्काळी परिस्थितीत सर्व सजग नागरिकांनी अधिक जबाबदारीनं वागून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं, असं आवाहन ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी केलं. नांदेड जिल्ह्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी नाना पाटेकर आणि अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी काल संवाद साधला, तसंच त्यांना आर्थिक मदतही दिली. शेतकरी बांधवांनीही आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू नये, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत असून या परिस्थितीशी धैर्यानं लढण्याची आवश्यकता आहे, असं नाना पाटेकर यावेळी म्हणाले. प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्याची आज अंतिम तारीख आहे. यापूर्वी विवरणपत्र दाखल करण्यासाठी एकतीस ऑगस्ट ही अंतिम तारीख ठेवण्यात आली होती. मात्र देशभरात या मुदतीपर्यंत विवरणपत्र दाखल करणं शक्य नसल्याच्या अनेक तक्रारी आल्यानंतर केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं ऑनलाईन विवरणपत्र दाखल करण्यासाठी सात सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवून दिली. त्यानुसार आज ही मुदत संपणार आहे. हिरव्या चाऱ्याची टंचाई आणि महागलेलं पशुखाद्य, त्यामुळे दुभती जनावरं फारच कमी दूध देऊ लागली आहेत. या अडचणीवर मात करण्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कृषी विज्ञान केंद्रानं हायड्रोफोनिक चारा तयार करण्याचं तंत्रज्ञान विकसित केलं आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
पावसाअभावी निर्माण होणाऱ्या चारा टंचाईवर मात करण्यासाठी हायड्रोफोनिक तंत्रज्ञानाद्वारे चारा निर्मिती सुरू झाली आहे. हायड्रोफोनिक तंत्रज्ञानात वनस्पतींची वाढ आणि जोपासना मातीशिवाय केली जाते. उस्मानाबाद जिल्ह्यात तुळजापूर इथं कृषी विज्ञान केंद्राच्या मदतीनं हा हायड्रोफोनिक चारा तयार केला जातो. या संस्थेतर्फे हा चारा तयार करण्याचं प्रशिक्षण महिला बचत गटांना दिल्यामुळे जिल्ह्याच्या विविध भागात चाळीस ठिकाणी हायड्रोफोनिक तंत्रज्ञानाद्वारे चारा निर्मिती करण्याचं काम सुरू झालं आहे.
हायड्रोपोनिक करण्यासाठी एक किलो मका एक ट्रेमध्ये बारा जर ट्रे असतील तर एक दिवसाला एक ट्रे पूर्ण होते. एका किलोमध्ये जवळपास आठ किलो मकाची वैरण एका जनावरासाठी पुरते. तर आम्ही त्याच्यात बारा ट्रेमध्ये बारा दिवसाचा चारा तयार केला आणि त्याचबरोबरीनं जे पशुखाद्य जे भुस्सा आहे तर त्या भुस्सामध्ये आजोल्याचं एक किलो सकाळी अर्धा किलो आणि संध्याकाळी अर्धा किलो असं मिश्रण करून एका जनावरासाठी दिलेलं आहे.
पशुगणनेनुसार उस्मानाबाद जिल्ह्यात सात लाख सदतीस हजार तीनशे सत्तेचाळीस जनावरे आहेत. या जनावरांची भूक शमवण्यासाठी हायड्रोफोनिक चारा अत्यंत उपयोगी आहे. हा चारा पचायला हलका असून या चाऱ्यामुळे जनावरांच्या रोगप्रतिकार क्षमतेत वाढ होऊन प्रजनन क्षमताही वाढते.
या चाऱ्याचा जर वापर केला तर निश्चितच काही प्रमाणामध्ये का होईना आपण जी चाऱ्याची टंचाई आहे ती टंचाई आपण भरून काढू शकतो.
साडेतीन चार चिपटी दूध अगोदर निघत होतं, तर हायड्रोपोनिक आणि ॲझोला आणि त्याच्यासोबतच आता ज्या पंधरा दिवसामध्ये पाऊस झालाय त्याच्यामुळे थोडाफार चारा झालाय जनावरांना चारण्यासाठी, तर त्याच्यामुळे माझं साडेतीन चार चिपट्यावरचं आज दूध तेरा तेरा साडेतेरा चौदा चिपट्यापर्यंत माझं आतापर्यंत दूध गेलेलं आहे.
कमी जागेत, कमी पाण्यात, कमी कालावधीत आणि स्वस्तात तयार होणाऱ्या या सकस हायड्रोफोनिक चाऱ्याची निर्मिती शेतकऱ्यांसाठी निश्चितच फायद्याची आहे.
वेळीच खबरदारी घेतल्यास अंधत्व टाळता येतं असं संदेश देणारी दृष्टी वाचवा जनजागरण रॅली काल कोल्हापुरात काढण्यात आली होती. महाराष्ट्र नेत्र संघटनेच्या वतीनं अशा जनजागरण रॅली आणि पदयात्रांचं काल राज्यभर आयोजन करण्यात आलं होतं. राज्यात नेत्र संघटनेच्या वतीनं दृष्टी पंधरवडाही सर्वत्र पाळण्यात आला आहे. त्याची सांगता आज होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांना मेक इन इंडियाचा नारा दिला. त्याला पुण्याच्या दोन विद्यार्थ्यांनी प्रतिसाद देत मेक इन पुणेच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञान विकसित केलं आणि त्याचं पेटंट आपल्या नावावर करून घेतलं. त्या बाबतीतला हा वृत्तांत.
पुण्यातल्या ताथवडे इथल्या राजर्षी शाहू अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी बारा पेटंट्स आपल्या नावावर करून एक नवा विक्रम केलाय. यापैकी अंकिता नगरकर हिच्या नावावर चार पेटंट्स आहेत.
तर माझं पहिलं पेटंट आहे स्टेपलरचं. स्टेपलरच्या पिना संपतात तर अचानक संपतात, त्यामुळे आपली धावपळ होते, चिडचिड होते. तर तो डिस्टर्बन्स अवॉइड करण्यासाठी मी हे इनोव्हेशन केलं आहे आणि मी स्टेपलरच्या शेवटच्या काही पिना कलर केल्या आहेत. स्टेपल करताना जेव्हा पहिला नॉन कलर्ड पिन संपतील आणि रंगीत पिना पेपरवर येतील तेव्हा आपल्याला कळेल की पिना संपायला आल्यात.
तर गणेश धुमे आणि आणखी दोघांनी आगकाडीच्या दुहेरी वापराचं तंत्र विकसित केलंय. सागर लोंढे यांनी improved safe driving for vehicle हे तंत्रज्ञान विकसित केलंय.
आम्ही इन्व्हेन्शन केलेली आमची मॅचेस्टिक अशा आहे की एकच मॅचेसची काडी दोन्ही साईडनी यूज करायची आणि मध्ये सेफ्टीसाठी मध्ये एरिया इन्क्रीज केलेला आहे आणि त्या जागेवरती आपण नॉन फ्लेमेबल मटेरियल पण यूज करू शकतो. प्रामुख्याने फॉरेस्ट मिनिस्टरच्या अभ्यासानुसार जवळजवळ पस्तीस हजार ते चाळीस हजार झाडे हे फक्त मॅचेस्टिकच्या प्रोडक्शनसाठी तोडली जातात आणि जर विचार केला तर ह्या आमच्या इन्व्हेन्शननुसार तीन पन्नास टक्के वाचली जाणार.
ही तंत्र विकसित करण्यात शिक्षकांनीही या विद्यार्थ्यांना मोलाचं सहकार्य केलंय.
असे आयडियाज त्यांनी पुढं निर्माण करण्यासाठी काही ठराविक व्यक्ती इंडस्ट्रीमधून, रिसर्च विंगमधून या कॉलेजमध्ये सातत्याने येत आहेत.
आणि नगरकर सारखे व्यक्ती जे रिसर्चमध्ये त्यांचं नाव आहे, ज्यांना पॅटंट फायलिंगवर चांगला अनुभव आहे, ते लोक या कॉलेजमध्ये येऊन मुलांना मार्गदर्शन केल करत असल्यामुळं हे मुलं बऱ्यापैकी मोटिवेट झालेले आहेत.
पंतप्रधानांच्या मेक इन इंडियाच्या महत्वाकांक्षी स्वप्नाला अशा प्रयत्नांमुळे नक्कीच चालना मिळाली आहे.
या वर्षाची शेवटची ग्रँड स्लॅम स्पर्धा असलेल्या अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये महिला एकेरीत अमेरिकेच्या विल्यम्स भगिनी उपांत्यपूर्व फेरीत एकमेकींसमोर खेळणार आहेत. व्हीनस विल्यम्सनं एस्टोनियाच्या खेळाडूला सहा एक सहा दोन असं हरवून उपांत्यपूर्व फेरी गाठली, तर अग्रमानांकित सेरेना विल्यम्सनं तिच्याच देशाच्या मॅडिसनला सहा तीन सहा तीन असं हरवून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. दोन हजार आठ नंतर पहिल्यांदाच या दोघी बहिणी अमेरिकन स्पर्धेत प्रतिस्पर्धी म्हणून खेळणार आहेत. आंध्र प्रदेशात मुसळधार पावसाचं थैमान सुरूच असून पाच जिल्ह्यांमध्ये वीज कोसळण्याच्या वेगवेगळ्या घटनांमध्ये एकोणीस जणांचा बळी गेला आहे. प्रकाशम जिल्ह्यात सहा जणांचा, नेल्लोरमध्ये पाच, कृष्णा जिल्ह्यात चार आणि गुंटूर आणि गोदावरी जिल्ह्यात प्रत्येकी दोन जणांचा मृत्यू झाला आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपये मदतीची घोषणा केली आहे. राज्यातलं हवामान. येत्या चोवीस तासात मराठवाड्यात अनेक ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अंतराळ तंत्रज्ञानाचा दैनंदिन प्रशासनात वापर करण्यासंदर्भातील राष्ट्रीय परिषद आजपासून नवी दिल्लीत, पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्गदर्शन करणार. प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची आज शेवटची तारीख. यूएस ओपन टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत उपांत्यपूर्व फेरीत विल्यम्स भगिनींची लढत. आणि आंध्र प्रदेशात मुसळधार पावसाचे एकोणीस बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.